नाही नाही नाही, ते biharbhavan वगैरे इथे काही बनवायला आम्ही देणार नाही, कारण महाराष्ट्रामध्ये एवढी शेतकऱ्यांवर एवढी अवकाळी संक्रांत आलेली आहे.
राज्य आपलं, देश आपला एक आहे, वेगवेगळ्या राज्यामध्ये वेगवेगळी भवनं असतात. तसं महाराष्ट्रामध्ये बिहार भवन सुरू होत असेल तर त्याच्यामध्ये गैर वाटायचं काय कारण आहे?
तुम्ही आमच्या बोकांडी या सगळ्या गोष्टी मारू शकत नाहीत आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना आहे तोपर्यंत हे biharbhavan वगैरे काही होणार नाही.
मुंबईमध्ये आता महानगरपालिका निवडणुकांची रणधुमाळी संपलेली आहे आणि अशातच बिहार भवनचा जो मुद्दा आहे तो पुन्हा एकदा चर्चेत आलेला आहे. याचं कारण म्हणजे की मुंबईतल्या एल्फिन्स्टन ह्या परिसरामध्ये बिहार भवन उभं राहणार आहे. तब्बल 30 मजली ही इमारत असणार आहे. बिहारमधलं भाजप आणि JDU सरकार यांनी प्रशासकीय पातळीवर आणि आर्थिक पातळीवर या प्रकल्पाला मंजुरी दिलेली आहे. तब्बल 314 कोटी आणि 20 लाख रुपये एवढा जो निधी आहे तो या बिहार भवनसाठी मंजूर करण्यात आलेला आहे. मात्र मुंबईत हे बिहार भवन होत असताना याच मुद्द्यावरून कुठेतरी राजकीय रणधुमाळी सुद्धा आपल्याला पाहायला मिळते. याच बिहार भवनला मनसेने सुद्धा विरोध केलेला आहे. खरं तर मनसे ही मुंबईत असेल मराठीच्या मुद्द्यावरून किंवा राज्यामध्ये मराठी भाषा, मराठी अस्मिता आणि मराठी माणूस या मुद्द्यावरून नेहमीच आक्रमक झालेली पाहायला मिळते आहे. मुंबईतील मनसेचे नवनिर्वाचित नगरसेवक यशवंत किल्लेदार यांनी सुद्धा मोठ्या प्रमाणावरती या बिहार भवनला मुंबईत उभारण्यापासून विरोध केलेला आहे. नेमकं ते काय म्हणाले ते सुद्धा पाहूया.
नाही नाही नाही, ते biharbhavan वगैरे इथे काही बनवायला आम्ही देणार नाही, कारण महाराष्ट्रामध्ये एवढी शेतकऱ्यांवर एवढी अवकाळी संक्रांत आलेली आहे, मुलांचं शिक्षण महाग झालेलं आहे, महागाई वाढलेली आहे, तरुण बेरोजगार झालेले आहेत, बिहारी लोक इथे उपचारासाठी येतात, त्यांच्या राहण्याच्या आणि खाण्याच्या सोयीसाठी तुम्ही एवढा खर्च करण्यापेक्षा बिहारमध्येच तुम्ही एवढ्या मोठ्या पैसा वापरून तिकडेच तुम्ही का नाही उपचारासाठी हॉस्पिटल मोठं उभं करत, तिकडेच करा ना. इकडे आमचे प्रश्न सुटत नाहीत, तुम्ही आमच्या बोकांडी या सगळ्या गोष्टी मारू शकत नाहीत आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना आहे तोपर्यंत हे biharbhavan वगैरे काही होणार नाही.
मुंबईमध्ये इतर अनेक प्रश्न प्रलंबित असताना मुंबईमध्ये हे बिहार भवन कशा करता, जर बिहार भवन हवं असेल तर ते त्या राज्यात असावं अशी ठाम भूमिका मनसेनं घेतलेली आहे आणि बिहार भवनाला विरोध केलेला आहे. आता यावरच भाजपचे जे नवनिर्वाचित नगरसेवक आहेत नवनाथ बन यांनी सुद्धा त्यांचं काय म्हणणं आहे ते सुद्धा मांडलेलं आहे, ते सुद्धा पाहूया.
अरे प्रत्येक राज्यामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी भवन असतं. काश्मीरमध्ये महाराष्ट्र भवन होते, मग काश्मीरच्या लोकांनी विरोध करायचा का? महाराष्ट्र भवन आम्ही करू देणार नाही. उत्तर प्रदेशमध्ये अयोध्येमध्ये महाराष्ट्र भवन होते, तिथं अयोध्येतल्या लोकांनी विरोध केला का? तिथं महाराष्ट्र भवन होऊ देऊ नका. राज्य आपलं, देश आपला एक आहे, वेगवेगळ्या राज्यामध्ये वेगवेगळी भवनं असतात. तसं महाराष्ट्रामध्ये बिहार भवन सुरू होत असेल तर त्याच्यामध्ये गैर वाटायचं काय कारण आहे? बिहारमध्ये देखील आपलं भवन आहे, दिल्लीमध्ये महाराष्ट्र सदन आहे, त्यानंतर वेगवेगळ्या राज्यामध्ये अशा पद्धतीचे सदन केले असतात, भवन असतात. तिथल्या बाहेरून आलेल्या पाहुण्यांची सोय त्या ठिकाणी व्हावी हा त्यातला हेतू असतो. त्यामुळं विनाकारण मनसेनं अशा पद्धतीचा प्रांतवाद करू नये. माझी सन्माननीय राज ठाकरेंना विनंती आहे, की अशा पद्धतीचा प्रांतवाद केल्यामुळं, भाषेचा वाद केल्यामुळंच आपल्या पक्षाची काय अवस्था झाली याचा विचार देखील त्यांनी केला पाहिजे.
मुंबईत मोठ्या प्रमाणावरती उत्तर भारतीय येत असतात आणि अशातच त्यांच्या राहण्याची सुविधा असू देत किंवा इतर सांस्कृतिक गोष्टी असू देत, यासाठी हे बिहार भवन त्यांना अत्यंत उपयुक्त पडणार आहे असा जो दावा आहे तो बिहार मधनं त्यांचे जे मुख्यमंत्री आहेत नितीश कुमार यांनी केलेला आहे. मात्र अशातच कुठेतरी मुंबईत बिहार भवन बांधण्यापासूनच मनसेने याला विरोध केलेला आहे. मात्र परप्रांतीय किंवा प्रांतरचना किंवा प्रांतवाद करू नये अशी भूमिका आहे ती भाजपने घेतलेली आहे. त्यामुळेच आता आगामी काळात मुंबईमध्ये बिहार भवन होणार का आणि जर झालं तर मग मनसे कशा पद्धतीनं पुन्हा एकदा आक्रमक होताना पाहायला मिळेल हे सुद्धा पाहणं तितकंच महत्त्वाचं असणार आहे. लोकमत मुंबईसाठी निधी पेडणेकरचा रिपोर्ट.